सध्याला सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये सार्वत्रिक निवडणुकांच्या बद्दल सर्वसामान्य नागरिकांच्या मध्ये तळमळीने काम करणारा मुस्लिम समाजाचा एक तरुण नेतृत्व म्हणून समाजासमोर आलेले आपले युवा नेते यांच्यावर आता आपण चर्चा करू आपले जरा नाव सांगत माझं नाव अकबर नजीर शेख आपण किती वर्षापासून समाजसेवा करत आहे मी दोन हजार सातपासून समाजसेवा करत आलेलो आहे लोकांची वार्ड क्रमांक पंधरा असू दे सोळा असू दे त्या माध्यमातून मी नामदार स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या माध्यमातून युवक राष्ट्रवादीचा मी शेर जे शेर अध्यक्ष झालो त्यापासून मला लोकांच्या सेवेमध्ये माझं काम बघून राष्ट्रवादी पक्षानं मला एक पद दिलं शेर अध्यक्षाचं त्या भागातून मी जनतेची रेशन कार्ड असून दे कुठलीही शासकीय योजना येऊन दे श्रावण बाळा असून दे लोकांची पेन्शन असून दे गट वार्डातले गटारीचं काम असून दे काही सुद्धा फोन आले की तळमळीनं जाऊन आम्ही काम करत असतो आपण आत्ता कुठल्या वार्डातून आणि कुठल्या प्रभागातून कशा पद्धतीनं आपण तिकीट मागितलेलं आहे मी वार्ड क्रमांक पंधरा ओबीसी गटातून मागितलेला आहे अ पुरुष बर आतापर्यंत आपण जी कामं केलेली आहेत त्यानुसार आपल्याला प्रभागातील नागरिकांचे सहकार्य कशा पद्धतीचं आहे आत्तापर्यंत मी पक्षाचं काम करत असताना कवा तिकीट मागितलो नाही किंवा लोकांचं लोकांमध्येच आत्तामध्ये उत्साह आलाय की भैया तुम्ही उभारायला पाहिजे माझ्या संघ फिरणारी कार्यकर्ते माझ्यासंघ जीवाभावचे हो मित्र आणि गल्ली बोळातनं मी एवढं कामं केलंय मला का इंटरेस्ट नव्हतं की इलेक्शन लढवायचं तर आत्ता मला संघ वार्डात एवढी प्रतिसाद मिळाल्याबद्दल मला बी असं वाटलं की मी कुठलंही निवडून ना आलो नाही आलो त्याचा भाग नाही आहे सर सा जनतेसाठी मी निवडून आलो की थोडं आत्ता काम होतंय तर जादा होईल असं माझ्या मनात उत्सव उठलेले आहे जर समजा तुम्हाला पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर तुम्ही अपक्ष म्हणून लढणार की थांबणार आता कसं अपक्ष म्हणून लढणारच आहे तर पक्षाने अजूनपर्यंत असं कुठलंही कोणाला सांगितलं नाही की मला शंभर टक्के गॅरंटी की पक्ष मला एबी फॉर्म देईल आता आपण ज्यांच्याशी चर्चा केली मुस्लिम समाजातील तडक तरुणदार उमेदवार ज्यांना संपूर्ण समाजातील नागरिकांनी उभा राहावा आणि आमच्या साठी जी कामं करतात त्या कामांमध्ये आणि तुम्ही नगरसेवक झाला तर त्यामध्ये वाढ होईल आमच्या हक्काचा नगरसेवक मिळेल यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी सर्वसामान्य उमेदवाराला उभे केलेले आहेत आपण ह्या उमेदवाराला भावी काळासाठी शुभेच्छा देऊ धन्यवाद